They are, ते, त्या, ती आहेत. दे म्हणजे ते, त्या, ती. दे हे तृतीय पुरुष अनेकवचनी सर्वनाम आहे. ही, शी आणि इट या तिन्ही सर्वनामांचे अनेक वचन दे हे आहे. वर्तमान काळात दे या कर्त्यानंतर बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरले जाते. उदाहरणार्थ, They are good friends. ते चांगले मित्र आहेत. They are brave girls. त्या पराक्रमी मुली आहेत. They are beautiful flowers. ती सुंदर फुले आहेत. या ठिकाणी फ्रेंड्स, गर्ल्स, फ्लॉवर्स या नामांसाठी आपण दे हे सर्वनाम वापरतो. They are nurses. त्या परिचारिका आहेत. They are bushes. ती झुडपे आहेत. They are goldsmiths. ते सोनार आहेत. They are our teachers. ते आमचे शिक्षक आहेत. They are worried. ते चिंताग्रस्त आहेत. They are expensive clothes. ते महागडे कपडे आहेत. They are bullock carts. त्या बैलगाड्या आहेत. They are Indian players. ते भारतीय खेळाडू आहेत. They are active. ते चपळ आहेत.